Elon Muskच्या आयुष्यातली काही भन्नाट फॅक्ट जे तुम्हाला अजूनही माहीत नाही. नमस्कार, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं plot Gyan. रॉकेट्स, इलेक्ट्रिक कार्स, AI, सोशल मीडिया या सगळ्यामागे एकच नाव आहे, ते म्हणजे Elon Musk. या माणसाचं आयुष्य इतकं वेगळं आहे की यांच्याबद्दलचे काही फॅक्ट जर तुम्ही ऐकले तर तुम्ही चक्क आश्चर्यचकित व्हाल. Elon Musk फक्त 12 वर्षाचे असताना त्यांनी स्वतःचा व्हिडिओ गेम तयार केला, ज्याचं नाव होतं ब्लास्टर, आणि त्यांनी या गेमचा कोड $500 मध्ये विकला. Iron Man चित्रपटातील टोनी स्टार्क या पात्राचं प्रेरणास्थान काही प्रमाणात Elon Musk होते आणि अभिनेता रॉबर्ट यांनी त्यांना भेटल्यानंतर त्यांचं वर्तन आणि बोलण्याची शैली वापरली होती. Elon Musk आठवड्याला 80 ते 100 तास काम करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की मी झोप ही फक्त कार्यक्षमतेसाठी घेतो, नाहीतर ती वेळ सुद्धा मी वाया घालवणार नाही. Elon Musk हे केवळ एक श्रीमंत व्यक्ती नाही, तर एक आयडिया मशीन आहे. चुका, जोखीम आणि जिद्द या तिन्ही गोष्टींनी त्यांचं आयुष्य घडवलंय. त्यामुळे आयुष्यात तुम्हाला कधीही हे शक्य नाही असं वाटेल तेव्हा या माणसाचा चेहरा डोळ्यासमोर आणा, कारण याने अशक्यचं शक्य करून दाखवलंय. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.